नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माजी पंतप्रधान, ज्येष्ठ असे अर्थतज्ञ, जागतिक पातळीवरती जे त्यांच्या त्या विषयात नावाजले गेलेले आहेत आणि जो उल्लेख फार जण टाळतात आणि आवर्जून आम्हाला तो Video करायचा आहे. पी व्ही नरसिंहराव यांच्या काळात भारतानं जी खुलीकरणाचं धोरण स्वीकारलं आणि ती सगळी धोरणं निष्ठेनं राबवणारे तेव्हाचे अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं. त्यांना Analyser परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. तोच मुद्दा आम्हाला आज आवर्जून तुमच्यासमोर ठेवायचा आहे की जो अर्थमंत्री की ज्यांना खुलीकरणाचं धोरण अतिशय काय म्हणता येईल त्याला ताकदीनं राबवून दाखवलं. पी व्ही नरसिंहराव यांनी जी घेतलेली निर्णय होते, सगळे धोरणं जी आखली होती ती ठामपणे राबवली, जिद्दीनं राबवली. आणि हे एक फार मोठं धाडस होतं की Congress चाच पंतप्रधान, ज्या Congress च्या माजी पंतप्रधानांनी म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी समाजवादी आर्थिक नीतीनं देशाची जी वाट लावलेली होती, त्यांच्या मुलीनं अजून त्याच्यावरती चार चांद लावले आणि नातवाने तर काही विचारूच नका राजीव गांधी यांनी. ही जी सगळी परंपरा होती ती सगळी परंपरा खंडित करून, ती परंपरा पूर्णपणे बाजूला ठेवून युटर्न घेतला आणि देशाला खुल्या धोरणाच्या दिशेनं न्यायचा एक आव्हानात्मक असा निर्णय घेतला. नशीब त्या काळात सोनिया गांधी Congress च्या सर्वेसर्वा नव्हत्या. नंतर ह्यासाठी मी म्हणतो की नंतर जे वाटोळ झालं ते नाही तर तेव्हाच झालं असतं. म्हणजे भारताचंही नशीब असं की पी व्ही नरसिंहरावसारखा पंतप्रधान लाभला आणि त्यांच्या हाताशी डॉक्टर मनमोहन सिंगसारखा अर्थमंत्री लाभला, म्हणून ही सगळी खुली धोरणं राबवल्या गेली. तो पाया इतका मजबूत होता की नंतर सोनिया गांधींनी भरपूर प्रयत्न केले तरी तो उखडता आला नाही. म्हणजे जेव्हा अर्थमंत्री असलेले मनमोहन सिंग ज्या पद्धतीने ताकदीनं खुली आर्थिक धोरणं आर्थिक चौकटीमध्ये राबवत होते, तेच मनमोहन सिंग स्वतः पंतप्रधान झाल्याच्या नंतर मात्र ह्या सगळ्या सोनियांच्या नेहरू नीतीचे सगळ्यात पहिले बळी ठरले. त्यांना ही धोरणं राबवून दिल्या गेली नाही. त्या डाव्यांचा पाठिंबा होता आणि ह्या नतद्रष्ट डाव्यांनी परत एकदा जी आपली सगळी विकासाची दिशा होती, आर्थिक प्रगतीची जी सगळी दिशा होती, ते सगळं दाबलं. त्या यू पी ए वनच्या काळामध्ये जी भंकस धोरणं सगळी राबवल्या गेली आणि नंतरही सोनियांनी त्या प्रभावामध्ये त्याच्यामध्ये राईट टू एज्युकेशन, त्याच्यानंतर फूड सेक्युरिटी आणि मनरेगा, तीन जे भंकस प्रमा गोष्टी आपल्याकडे राबवल्या गेल्या. मी तीन प्रामुख्याने उदाहरण सांगतो आणि त्याचा फार मोठा ताण देशाच्या विकासावरती पडला, देशाच्या प्रगतीवरती पडला.
फक्त एक प्रसंग असा आहे पंतप्रधान असतानाचा लखलखीतपणे समोर आलेला. एक तर एक गोष्ट अशी आहे की तांत्रिक बाबतीमध्ये ज्याच्यामध्ये आधार कार्डचा असो किंवा गॅसची सबसिडी ऑनलाईन पद्धतीनं किंवा ते सगळी सबसिडी काढून टाकायची आणि सरळ डी बी टी प्रत्यक्ष राबवल्यानंतर मोदींनी, पण मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये हे निर्णय झालेले होते. पण एक निर्णय मात्र फक्त असा होता की ज्याचा परिणामही झाला की ताबडतोब दोन हजार नऊमध्ये Congress ला फायदा झाला. अमेरिकेसोबत अणुकरार करण्याच्या बाबतीमध्ये डाव्यांनी खूप धिंगाणा घातला, थयथयाट घातला, सरकारचा पाठिंबा काढू म्हणले, पण मनमोहन सिंग बदले नाहीत. हा त्यांच्या पंतप्रधान म्हणून आयुष्यातला सगळ्यात लखलखीत प्रसंग असा होता की त्यांनी बिलकुल ह्या डाव्यांच्या नतद्रष्ट फालतू हे जे सगळे यांची धोरणे त्याला भीक घातली नाही. अणुकरार केला, डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला, बाकीच्या छोट्या मोठ्या पक्ष आणि अपक्षांच्या आधारावरती सरकार टिकलं, सरकार काय पडलं नाही. दोन हजार एक नऊची लोकसभा निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य भारतीय नागरिकांनी मनमोहन यांनी हा घेतलेला जो निर्णय होता तो यासाठी डोक्यावर घेतला की त्याच्यातून भारताच्या विकासाची वाट मोकळी झाली. Congress ला साठ पासष्ट जागा जास्त मिळाल्या आणि त्या डाव्यांच्या जागा धाडकन अर्ध्यापेक्षा कमी पंचवीस तीसमध्ये अडकल्या, नंतर तर तेवढ्या नाही उरल्या. डावे राजकीयदृष्ट्या नामशेष होण्यासाठी हे जे धोरण मनमोहन यांनी राबवलेलं होतं त्याच्यामध्ये फार मोठी भूमिका या धोरणाची होती अणुकराराच्या बाबतीतली. तेव्हापासून जी डाव्यांची घसरण झाली सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने ती अजून थांबलेली नाही. वाईट एकच झालं की नंतरच्या काळामध्ये चांगलं बहु म्हणजे आधीपेक्षा एकशे त्रेचाळीस चौवेचाळीस एकशे त्रेचाळीस काहीतरी खासदार होते, दोनशे पाच झाले दोन हजार नऊला. ही सगळी पुण्याई मनमोहन यांची आहे, मग कारण की तिकडे डाव्याचे कमी झालेले होते म्हणून ते तर्क पद्धतीनं दाखवून देता येतं, तर्क सुसंगत असं. पण नंतर परत सोनिया गांधींनी ती फूड सेक्युरिटी त्यांना पूर्णपणे धान्याचं जे काही बाजारपेठ होते ती पूर्ण नासडी करून टाकली लोकांना फोकटम फाकटी धान्य वाटपायच्या नावाखाली म्हणून. आणि त्या फूड सेक्युरिटीच्या नावाखाली लोकांना धान्य द्यायचं या नावाखाली सरकार खरेदी करणार आणि तो एम एस पीचा खिळा कायमस्वरूपी डोक्यावरती बसला धान्याच्या बाबतीमध्ये. बाकीचे ज्यांना एम एस पी नाही त्या शेतमालाचे भाव चढलेले आहेत. जे जे सगळे फालतू त्याचं समर्थन करतात ना, हे डावे पुरोगामी बदमाश बौद्धिकदृष्ट्या भ्रष्टाचार करणारे, त्यांना मी आव्हान देतो. दोन हजार नऊ ते दोन हजार आजपर्यंत जाऊ द्या, दोन हजार नऊ पासून आजपर्यंत धान्य ज्यांना सगळ्यांना फूड सेक्युरिटीमध्ये त्यांनी टाकलेलं होतं म्हणजे खरेदी करत होते, त्या सगळ्याचे भाव आजही खाली आहेत. आणि त्याच्याशिवाय ज्यांची एम एस पी नाही म्हणजे शासनाने जाहीर करू नये काही फायदा नाही, कारण की शासन खरेदीच करत नाही, ते सगळे बाकीचे सगळा जो शेतमाल आहे त्याचे भाव वाढलेले आहेत. आणि नेमकं ज्याला तुम्ही फूड सेक्युरिटीच्या नावानं ज्या धान्य सगळ्या उद्योगाचा पूर्ण शेतीचा गळा दाबला, आजही त्याचे भाव चढलेले नाहीत.
हे ह्यांचं पाप आहे. दुसरं राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा पूर्ण खेळखंडोबा राईट टू एज्युकेशननी करून टाकला. सहा वर्ष वयापासून ते चौदा वर्ष वयाच्या मुलांना काहीतरी कंपल्सरी आणि शिक्षण सरकार देणार या नावाखाली म्हणून फक्त बाबूगिरी वाढली, फक्त शिक्षकांच्या नेमणुका झाल्या, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार झाले, पण शाळा आहे शिक्षण नाही, शिक्षक आहे पण दर्जेदार शिक्षण नाही. सगळं म्हणजे प्रत्येक त्या शिक्षणासाठी त्या पोराला बाहेर जावं लागलं, पालकांना ट्युशन लावावं लागल्या पोरांसाठी, खाजगी याच्यामध्ये जावं लागलं, सरकारी शाळा कागदोपत्री राहिल्या. आणि हे सगळे बदमाश स्वतःच्या मुलाबाळांना कधीही सरकारी शाळा घालत नाहीत. माझं तर राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा आणि त्यांचे सगळे पंटर ज्यांनी राईट टू एज्युकेशनचं कौतुक केलं होतं त्यांना आव्हान आहे, यातल्या जे कोणी स्वतःची मुलं शंभर टक्के सरकारी अनुदानित शाळांमध्ये टाकत असतील त्यांनीच मांडलेली मतं फक्त ग्राह्य धरावीत, बाकीचे सगळे भंकस आहेत. सरकारी अधिकारी असो किंवा हे तथाकथित आमचे पुरोगामी विद्वान असोत. तिसरं म्हणजे मनरेगा, ग्रामीण बाजारपेठ पूर्णच्या पूर्ण ह्यांनी नासडून टाकली. आज मनरेगामध्ये काम करायला कामगार तयार नाही आहेत. त्याच्या नेमकं उलट बाहेर बाजारामध्ये कुठल्याही मजुराला जास्त भाव भेटतो आहे. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या संधी होत्या बदलाच्या, त्या त्यांना नाकारल्या गेल्या की ज्या पी व्ही नरसिंहराव यांच्या काळामध्ये त्यांना मिळालेल्या होत्या आणि त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं होतं. त्या सगळ्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये म्हणून म्हणतो की फक्त एकच प्रसंग असा आहे अणुकराराचा, जेव्हा की त्यांची ह्या बाबतीतली जी लखलखीत अशी दृष्टी होती स्वच्छ विकासाची, ती समोरही आली, त्याचा देशाला फायदाही झाला. त्यांच्यावरची उसंतवाणी. खुल्या धोरणाचा खंदा पुरस्कर्ता निधनाची वार्ता त्याच्या आली. नव्वदीत जेव्हा आले नवे पर्व क्षेत्रांमध्ये सर्व खुलेपणा. नरसिंहराव तेव्हा सूत्रधार त्यांना हातभार आर्थिक हा. भक्कम पाठिंबा खुले ते धोरण विकासा स्फुरण चढलेले. दुसऱ्या पर्वात दबाव डाव्यांचा तोरा सोनियाचा वर चढ. अणुकराराचा देऊन हिसका डाव्यांच्या मुसक्या आवळल्या. कांत मावळला खरा अर्थ सूर्य, कांत मावळला खरा अर्थ सूर्य, मागे हातवीर्य काँग्रेसीय, मागे हातवीर्य काँग्रेसीय. मनमोहन सिंग बाजूला झाल्याच्या नंतर म्हणजे ते प्रत्यक्ष राजकारणामध्ये एका अर्थाने निवृत्तच झाले, त्यांची खासदारकीची मुदतही संपली, ते राज्यसभेवर निवडून जाऊ शकत नव्हते आसाममध्ये. पण आपल्याला स्पष्टपणे असं दिसून आलं नंतरच्या काळामध्ये की ज्या या अतिशय जगप्रसिद्ध अशा अर्थशास्त्रज्ञाला ह्यांनी काम करू दिलं नाही खुलेपणानं, त्याच्यावरती सगळे नेहरूच्या या सगळ्या डाव्या धोरणाचं ओझं टाकलं. नंतर Congress ची जी सगळी पावलं आहे डबघाईला गेलेली तुम्हाला दिसून येतील. रघुराम राजन यांचे लाडके, गळ्यातले ताईत, आर बी आयचे गव्हर्नर, आपल्याकडचे लिब्रांडू पत्रकार त्यांची स्तुती करताना यांचे तोंड फाटत स्तुती करायचे, त्यांनी आता असं सांगितलंय मुलाखतीमध्ये की यू पी एच्या काळामध्ये जी दो मोठी मोठी कर्ज दिल्या गेली ती सगळी एन पी एमध्ये गेली आणि एन पी एचं धोरण कसं चुकलं हे आता सांगतायत. हे पोपट आत्ता बोलायला लागलेले आहे. हे आत्ता आत्तापर्यंत राहुल गांधीच्या पदयात्रेमध्ये सामील झाले होते. मनमोहन सिंग यांच्यासारख्याच्या हातामध्ये प्रत्यक्ष तुम्ही त्यांना खुर्चीवर बसवलं, पण त्यांचे हात बांधले, पाय बांधले आणि तोंडाला चिट चिठ्ठी चिटकवली, मुसक्या बांधल्या होत्या त्यांच्याच. जर त्यांना स्वातंत्र्य दिलं गेलं असतं तर त्या माणसानं पंतप्रधान म्हणून सुद्धा अतिशय चमकदार अशी कामगिरी आर्थिक पातळीवरती विकासाच्या धोरणाच्या बाबतीत करून दाखवली असती, हे अणुकरारावरून सिद्ध होतं. देशाचं दुर्दैव, सोनिया नावाचं लागलेलं जे ग्रहण आहे ते काही संपलं नाही, त्याच्यासाठी सत्ताच बदल व्हावा लागला आणि चौदा नंतरची जी धोरणं सुरू झालेली आहेत, एक शेती क्षेत्रात काही प्रमाणात वगळलं तर बाकीच्यामध्ये ही सगळी खुली धोरणं अतिशय ताकदीनं राबवली जात आहेत. मनमोहन सिंग सरकारला हीच एका अर्थाने श्रद्धांजली आहे की त्यांनी ज्या धोरणांचा पाया पी व्ही नरसिंहराव, काँग्रेसी पंतप्रधान, Congress वाले त्यांचं नाव घेत नाहीत, Congress च्या कार्यालयात त्यांचा फोटो नाही, त्यांचा कुठल्या अधिवेशनात, आत्ता बेळगावला अधिवेशन चालू आहे, कोणी मला तिथले फोटो दाखवा की ज्याच्यावरती मंचावरती पी व्ही नरसिंहराव यांचा फोटो असेल तर मी मान्य करेल. त्यांचं पार्थिव शरीर सुद्धा इतकी नतद्रष्ट बुद्धी होती सोनिया गांधी सारख्यांची की त्यांनी त्यांचं पार्थिव शरीर सुद्धा Congress च्या कार्यालयामध्ये येऊ दिलं गेलं नाही, त्यांची समाधी सुद्धा Delhi त बांधू गेले बांधू दिल्या गेली नाही. पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासाठी जी संधी हुकवल्या गेली त्याचं नुकसान देशाला फार प्रमाणात भोगावं लागलं. बाकीचे वैयक्तिक फायदे तोटे ही वेगळी गोष्ट आहे. काँग्रेसी या पंतप्रधान आणि आधी राहिलेले काय म्हणता येईल त्याला अर्थमंत्री यांना Analyser परिवाराच्या वतीनं विनम्र श्रद्धांजली.